कडेगाव युवा सेना शहर प्रमुख रुपेश पवार यांची निवड. शिवसेनेच्या कडेगाव शहर युवा सेना प्रमुख म्हणून रुपेश पवार यांची निवड करण्यात आली आहे. मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना नेते युवा सेना प्रमुख पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी सांगली जिल्ह्यातील युवा सेना पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. यामध्ये कडेगाव शहर प्रमुख रुपेश पवार यांची निवड करण्यात आली आहे. कडेगाव शहर आणि तालुक्यात सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत युवा सेनांच्या माध्यमातून शिवसेनेचे विचार पोहोचवण्याचे काम करावे लागणार आहे. कडेगाव शहर प्रमुख रुपेश पवार यांच्या निवडीमुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. यावेळी कडेगाव शहर युवा सेनेचे प्रमुख रुपेश पवार म्हणाले की कडेगाव शहरासह परिसरातील युवकांची मजबूत अशी फळी युवा सेनेच्या माध्यमातून प्रामाणिकपणे उभी करून शिवसेना वाढवणार असल्याचे सांगितले. यावेळी कडेगाव शहर प्रमुख अप्पासाहेब चव्हाण, माजी शहर प्रमुख मुकुंद कुलकर्णी, शिवभोजन केंद्राचे प्रमुख कॅप्टन सुनील मोहिते, अंकुशराव वरुडकर, वैभव डवरी, चैतन्य पाठक, दिग्विजय कुलकर्णी, विश्वेश इनामदार, अनिकेत पवार, दशरथ चन्ने, संतोष शिराळकर यांच्यासह शिवसेनेचे व युवा सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Advance खबर.